सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला त्रिवार अभिवादन आहे. खरं तर या कार्यक्रमासाठी बालकोट सागरी पोलीस स्टेशनचे आमचे प्रभारी श्री चव्हाण सर यांना आमंत्रित केलेले होते, परंतु काही कारणास्तव ते हजर राहू शकले नाही. आता आम्ही देवाऱ्यामध्ये चाललेलो, सरांचा कॉल आला होता, चव्हाण सरांचा कॉल गेला की असं असं आहे, तर तुमचे प्रतिनिधी पाठवा. आम्ही गाडीतून तर याला म्हणजे आपण अनेकदा आपल्या स्त्रिया बळी पडत असतात, आपल्या भगिनी बळी पडत असतात. तर याला एक कारण म्हणजे काय होतं आहे, सुरुवातीला ज्या वेळेला आपल्यावर अन्याय होत असतो त्यावेळेला आपण तो अन्याय सहन करून घेतो, आपण त्याच वेळेला कुठलीही प्रतिक्रिया देत नाही. आता समजा एखादी विद्यार्थिनी शाळेतून घरी जात असेल तर एखादा कोण मुलगा असेल किंवा काय असेल त्यांचा पाठलाग करतो जाणून बुजून, तर आपल्या निदर्शनास येतं, त्या मुलीला समजत असतं की हा मुलगा रोज इथं असतोय, माझा पाठलाग करतोय, पण त्या विद्यार्थिनी त्या आपल्या पालकांपर्यंत किंवा शिक्षकांपर्यंत ती माहिती देत नाही. आणि मग त्यावेळेला काय होतं, त्या समोरच्या व्यक्तीचे जे आहे त्याला म्हणजे भीती त्याच्यात राहत नाही, त्याला तो म्हणजे निर्लिप्त होतो आणि एखादा अत्याचार करून जातो. मग अत्याचार झाल्यानंतर तुम्ही आपल्यापर्यंत येता, पोलीस स्टेशनपर्यंत येता आणि मग आपण ते पुढची प्रोसेस करत असतो. मग त्याला वेळीच आळा घातला गेला तर हे होणारे जे प्रकार आहेत ते कुठेतरी थांबल्या जातात. त्यामुळे कसं आहे, लैंगिक शिक्षणाच्या ज्या गोष्टी आम्ही तुम्हाला सांगत असतो, तसे शिक्षकही तुम्हाला सांगत असतात, त्याप्रमाणे आपण वागणूक आपल्या वर्तनामध्ये ठेवून आता तुमची मुलं जे आहेत ते बऱ्यापैकी फेसबुक वापरत असतील, व्हॉट्सअप वापरत असतात, इंस्टाग्रामवर बऱ्यापैकी सगळे विद्यार्थी असतात. तर आपण पाल्यांना आपले मोबाईल देत असतो, तर आपल्या पाल्य आपल्या मोबाईलचा कसा वापर करतायत, ते शिक्षणासाठी आपण जर दिलेला आहे तर तो खरंच आपला पाल्य शिक्षणासाठी वापर करतोय का, तर पालक म्हणून आपणही त्याच्यावर काहीतरी लक्ष ठेवलं पाहिजे. आपला मुलगा रात्री किती वाजेपर्यंत झोपतो, आपली मुलगी रात्री किती वाजेपर्यंत जागी असते, या गोष्टींवर तुम्ही लक्ष ठेवून त्यांना त्यांच्याकडून त्या मोबाईलचा सदुपयोग करून घेणं हे आपल्या पालकांचं काम आहे. तर मी तुम्हाला एवढं सूचना देईन की आपली मुलं पाल्य आपले जे शाळेत जातात त्यांच्या वर्तनावर, त्यांच्या वागणुकीत काय बदल होत असतात याच्यावर लक्ष ठेवून त्याप्रमाणे त्यांना मार्गदर्शन करा. तुम्हाला आवश्यकता वाटेल त्यावेळी त्या त्यावेळी तुम्ही आमची मदत घ्या, एवढं सांगून मी थांबतो. आणि त्या शाळेने आम्हाला इथं आमंत्रित केलं त्याबद्दल शाळेचे आभार.
नाही, फक्त एवढंच म्हणेल की महत्त्वाचा जो मुद्दा हा होता त्याच्याकडे त्यांनी आपलं लक्ष केंद्रित केलेलं आहे सर्व पालकांचं, की मुलांच्याकडे मोबाईल ज्यावेळेस आपण देतो तो कितपत ठेवणं त्यांच्या हातामध्ये योग्य की अयोग्य हा सर्वस्वी आपण विचार करायला हवा पालकांनी. कारण विद्यार्थी आमच्याकडे असतात शाळेमध्ये, पण घरी गेल्याच्या नंतरला अभ्यासाच्या नावानं मोबाईल घेऊन काय आता उद्योगधंदे करतात हे तुमचं तुम्हाला देखील आता कळून.
पण आमचे मित्र पारधी सर,
बसा बसा सरांसमोर.
2 मिनिटं, आमचे पारधी सर मंडळी अगदी आपल्या सगळ्या परिचयाचे आहेत आणि आपल्या रक्षणासाठी आहेत. पहिलं रिंगण आलं आहे, रक्ताचं रक्षण आलं, त्यासाठी मंडळी काम करणारे आहेत की वाईट प्रवृत्तींना आळा आणि चांगल्या प्रवृत्तींचं जतन या मंडळींचं काम आहे. आणि त्यांनी आता खरोखर आपल्याला मोहिते सरांनी अतिशय सुंदर अशी माहिती दिली आहे की या ठिकाणी कायदा आणि सुव्यवस्था या अंतर्गत कायद्याचं जे ते काम करत आहेत आणि आपली देखील त्या संदर्भात काय जागृती असली पाहिजे, हा अतिशय महत्त्वाचा या ठिकाणी विषय आहे.
आता या ठिकाणी सावित्रीबाई फुलेंच्या ठिकाणी फोटो ठेवलेला आहे आणि आजचा खरोखर सुदिन म्हणायला हरकत नाही आपण, कारण आपण या प्रशालेमध्ये बसलेला आहात आणि आता या ठिकाणी हळदी कुंकवाचा जो कार्यक्रम आहे तो मकर संक्रांतीनिमित्त या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि म्हणून माझ्या माता भगिनींचं या ठिकाणी पुन्हा एकदा मी टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया. अभिनंदन का की आज हा सोहळा जो आपण साजरा करतोय तो सोहळा या माऊलीमुळे करतोय. या माऊलीचं जे महत्त्व आहे हे फक्त एका दिवसासाठी आठवणीत ठेवण्यासारखं नाही आहे की वर्षाचे 365 दिवस आणि 24 तास या माऊलीला आपण स्मरणात ठेवलं पाहिजे. कारण माझ्या मागे आज कदम मॅडम आहेत, पोलीस वेशामध्ये आहेत, बरोबर, आणि आपण बसलेल्या सगळ्या, पण कदम मॅडमनी जो ड्रेस घातला आहे त्या ड्रेसला खिसे आहे. हे खिसे कोणी दिले? त्या माऊलीने दिले. कारण बाकी महिलांच्या कपड्याला कुठे खिसा आहे का? आहे का खिसा कुठे? मग आज आपल्याला खिसा कुणामुळे मिळाला? कारण माऊलीनं जर अंगावर शेण दगड गोटे झेलले नसते तर आज आपल्याला अ आ इ ई गिरवता आली नसती. आणि म्हणून इतिहास हा आपल्याला स्मरणात ठेवावा लागतो. मोहिते साहेब, वाचन करावं लागतं, कारण ह्यांची ऋणानुबंध जे आपल्या आई वडिलांचे आपल्यावर आहेतच, परंतु शाळेची पहिली जर मुलींनी पायरी कुठली चढली असेल तर ह्या माऊलीमुळं. त्यांच्या पतीचं नाव महात्मा फुले आणि स्वतः या ठिकाणी सावित्रीबाई फुले यांनी आज महिलांना पर्स दिली खांद्याला, कारण महिलेने शिकायचं नव्हतं, महिलेने पैसा साठवायचा नव्हता. अशा अनंत अडचणी महिला महिला अनेक क्षेत्रात मला की तिथं कांबळे सर तिथं महिला अजिबात नाही तो असं सांगा. आज पोलीस खात्यामध्ये महिला, एवढंच नाही देशाचं रक्षण करणारे सैनिक त्या ठिकाणी देखील आज बंदूक खांद्यावर घेऊन देशाचं रक्षण करणाऱ्या महिला आहेत. डॉक्टर क्षेत्र, शैक्षणिक क्षेत्र, वैद्यकीय क्षेत्र, तुम्ही असं एक क्षेत्र सांगा की ते महिला नाही. की एक काळ असा होता की स्त्रीने फक्त मुलं जन्माला घालायची आणि चूल फुकत बसायचं. गेले ते दिवस, आलं का लक्षात? या मुलीने तुमच्या समोर आता एक सुंदर स्वागत पद्धती सादर केलं. कुणाची देण आहे ही? देण महापुरुषांची आहे, महामातांची आहे. यांचा खरोखर आपल्याला विसर पडलेला आहे हे म्हणायला हरकत नाही. आहे का कोणाच्या घरात फोटो? हा प्रश्न आहे ना. ज्याने आमचा उद्धार केला त्यांच्याप्रती आमची भूमिका काय आहे? कोणाच्या घरात फोटो असेल तर हातवर करा. हा जिजाऊ आहेत आपल्या, अहो जर जिजाऊ नसेल शिवबा मिळाले नसते आपल्याला. आणि म्हणून हा जानेवारी महिना असा महत्वाचा महिना आहे की 3 जानेवारीला माता सावित्रीमाईंचा जन्म आणि 12 जानेवारीला माता जिजाऊंचा जन्म. जुनी प्रथा अशी होती की नवरा मेल्यानंतर बाईनं सती जायचं आहे, त्याच चितीत उडी मारायची आहे. जिजाऊंनी विरोध केला की मी सती जाणार नाही. जर जिजाऊ सती गेल्या असत्या तर शिवबा आपल्याला मिळाले असते का हो? म्हणजे ह्या रणरागिणी आलं लक्षात. आणि म्हणून या ठिकाणी आपण ह्या महामातांना 365 24 तास स्मरणात ठेवणं ही आपली नैतिक जबाबदारी आणि आपलं कर्तव्यच आहे असं म्हणेन मी. जबाबदारी कसली? आमचं कर्तव्य आहे ते. आणि जर हे विचार आपण आपल्या घरापासून दिले तर आपली घडणारी पिढी जी आहे ना ही कर्तव्यवान आणि जबाबदार बनेल. आज ही मंडळी जी कामं करतायत, आज त्यांना जी मेहनत करावी लागते, जर हा आदर्श आपल्या घरात असेल, शिवबा ज्यांच्या घरी असतील, जिजाऊ असतील, सावित्री असतील, तर मी म्हणतो कायदा आणि सुव्यवस्थेची गोष्ट काय पाहिजे? जो घरात सकाळी सकाळी बाहेर पडताना जो शिवाजी महाराजांना नमस्कार करून बाहेर पडतो ना, तर मला असं वाटत असेल की त्याच्या हातातून चूक होताना मला वाटत नाही घडेल म्हणून. ज्यांच्या घरात बाबासाहेब आंबेडकर आहेत, शिवाजी महाराज आहेत, माता सावित्री आहेत, जिजाऊ आहेत, वेगळा आदर्श करण्याची गरज नाही आहे. आणि ह्या गोष्टी आपण म्हणतो, परंतु मुलं शाळेत शिकतात, परंतु शाळेत शिकताना त्याचं वातावरण समाजात आणि त्याचप्रमाणे आपल्या घरात देखील मानेसर असणं गरजेचं आहे. कारण काय, ह्या फक्त गोष्टी पुस्तकात नाही आहेत, ह्या प्रत्यक्ष जीवनात आपल्या अवलंबल्या पाहिजेत असं माझं मत आहे. आणि म्हणून माता माऊली सावित्री जयंती हा एक दिवस नव्हे, हा जयंती उत्सव, जन्मोत्सव हा दर दिवशी होणं गरजेचं आहे असं माझं प्रामाणिक मत आहे. आणि म्हणून या ठिकाणी तुम्ही आम्हाला आमंत्रित केलं, त्याचप्रमाणे दोन शब्द बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी सन्माननीय आमचे मुख्याध्यापक, त्याचप्रमाणे हा पूर्ण स्टाफ यांचा या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो. जय संविधान, जय भारत. सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का, फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का, फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का. Thank you.
Okay, म्हणजे सरकारी होत्या. पारधी साहेब, आपण या ठिकाणी आलात, आपली सर्व टीम, मग Mohite sir, Jagtap sir, Jadhav sir, Kadam madam, आपण इथे उपस्थित राहिलात आणि कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल संपूर्ण संस्था आणि विद्यालयाच्या वतीनं आपला पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो. आणि तुम्हाला घाई असल्याच्यामुळं मी या ठिकाणी
हार्दिक शुभेच्छा, हळदी कुंकूच्या. असं काय नाही सर की मी 3 वर्ष करू शकते, हो तर पुढे पण मी करू शकते, पण असं थोडं थोडं तुम्हाला असं वाटत असेल तर तुम्ही पण करू शकता. हे चांगलं आहे, आपल्याला आशीर्वाद भेटतो त्याच्यातनं खूप, सगळ्यांचा, मोठ्यांचा, सगळ्यांचा. पण जर तुम्हाला असं वाटत असेल तर तुम्ही पण देऊ शकता. थोडं का नाही, खारीचा वाटा म्हणतात तो थोडासा करा तुम्ही, चांगलं वाटतं, समाधान वाटतं ते करण्यासाठी. म्हणजे खूप मोठं असं वाटतं की खूप आशीर्वाद वाटतो हे सगळं केलं की. काय नाही, आपल्याला फुल नाही फुलाची पाकळी आपल्याला देव देतच असतो, पण थोडीफार मदत तुम्ही केलेली खूप समाधान वाटतं त्याच्यामध्ये.
छान छान छान.
ठीक आहे.
वतीनं एक शाल आणि गुलाब पुष्प देऊन त्यांचा आपण सन्मान करता. मी हुमरे आईला विनंती करेन की आपण इथे वयोवृद्ध आहेत आणि आमचे मार्गदर्शिका म्हणून आपण भूमिका बजावलेली आहे, तर मी आपल्या हस्ते मी विनंती करेन.